बदलापूर पूर्व आणि परिसरातील मुख्यतः दहावी आणि बारावी पास झालेले विद्यार्थी तसेच इतर विद्यार्थी पुढील ॲडमिशन्स आणि इतर कामासाठी विविध दाखले मिळवण्यासाठी अंबरनाथ तहसील कार्यालयात फेऱ्या मारत असतात. मात्र विद्यार्थ्यांना या फेऱ्या मारायला लागू नये म्हणून भाजपाच्या वतीने गुरुवारी बदलापूर पूर्व येथील संजीवनी हॉलमध्ये शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला बदलापूर आणि परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मात्र तरीही कुणाला दाखले मिळण्यासाठी काही अडचण असेल तर बदलापूर पूर्वचे भाजप शहर अध्यक्ष रमेश सोळसे यांच्या कार्यालयात संपर्क साधावा असे आवाहन माजी नगरसेविका हर्षदा सोळसे यांनी केले आहे.
आपण शासकीय दाखले वाटप हा कार्यक्रम ठेवलेला आहे. माननीय आमदार किसन कथोरे व भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण का आपल्याला माहिती आहे, नुकताच दहावी आणि बारावीच्या निकाल लागलेले आहेत आणि निकाल लागल्यानंतर जी धावपळ होते ती ऍडमिशनची, आणि ऍडमिशनला सर्व लोकांना जातीचे दाखले, काही काहींना उत्पन्नाचे दाखले, हे सगळे दाखले आवश्यक होते आणि ते तहसीलदारमध्ये त्यांना दहा वेळा फेऱ्या मारायला लागतात. त्या फेऱ्या मारायला लागू नये, आपल्या विद्यार्थ्यांचं लवकरात लवकर काम व्हावं, त्यासाठी आपण सर्व जातीचे दाखले, परत ज्येष्ठ नागरिक दाखले, नॉन क्रिमिनल दाखला हेच आणि परत आधार कार्ड शिबिर, काही लोकांचं आधार कार्ड अपडेट करायचं असेल, आधार कार्ड शिबिर, हे सगळं आपण एका छताखाली इथे भारतीय जनता पार्टीतर्फे आपण आयोजन केलेलं आहे. तर आम्ही काल तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना आवाहन पण केलेलं का आपण या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि त्या आपल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन लोकांनी इथे चांगली उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे मी लोकांचे आभार मानतो आणि असेच कार्यक्रम आम्ही पुढे करत राहू.
या ठिकाणी आज आपण शासकीय दाखल्यांचं वाटप शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. पण एका दिवसात सगळ्याच गोष्टींची पूर्तता होईल याची आपण खात्री देऊ शकत नाही. पण विद्यार्थ्यांची ससेल होलपट होऊ नये यासाठी आपण नक्कीच प्रयत्न आजच्याच दिवसामध्ये करतोय. पण जर काही प्रॉब्लेम आलेच, काही फेस करायचं असेल तर आपलं रमेश सोळसे यांचं कार्यालय गांधी चौक या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण येऊन कोणतेही आपले कागदपत्रे बाकी असतील त्याची पूर्तता आपली त्या ठिकाणी केली जाईल. जे काही डॉक्युमेंट्स आपले आत्ता अवेलेबल होणार नाही त्यासाठी आपण त्या ऑफिसमध्ये येऊन भेट द्यावी. आपले सगळ्या कामांची पूर्तता या ठिकाणी केली जाईल.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.